कंपनीची पेड जाहिरात करत नाहीये. आपण एवढे मोठे पण नाही की त्यांची आपण जाहिरात करू शकतो आणि लोक आपल्याला बघून अंमलबजावणी करू शकतात. पण मला आला रिझल्ट तुम्हाला दाखवतोय. हे जे तणनाशक आपण वापरलेलं आहे, हे तणनाशकमुळं आपल्या भेंडी पिकामध्ये छानपैकी रिझल्ट आलेले आहे. हा रिझल्ट आहे तुमच्यासमोर, बघा तुम्ही. तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. मी जो प्रयोग केलेला आहे तणनाशकचा, तो प्रयोग तुम्ही करू शकता. कंपनीची पेड जाहिरात करत नाहीये. आपण एवढे मोठे पण नाही की त्यांची आपण जाहिरात करू शकतो आणि लोक आपल्याला बघून अंमलबजावणी करू शकतात. पण मला आला रिझल्ट तुम्हाला दाखवतोय. हे जे तणनाशक आपण वापरलेलं आहे, हे तणनाशकमुळं आपल्या भेंडी पिकामध्ये छानपैकी रिझल्ट आलेले आहे. हा रिझल्ट आहे तुमच्यासमोर, बघा तुम्ही. तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. मी जो प्रयोग केलेला आहे तणनाशकचा, तो प्रयोग तुम्ही करू शकता.